हाय, गुड नाईट म्हणायची बा वेळ आहे का तर रात्रीचा व्हिडिओ तयार केला आहे मी. तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता आपण सजवायला घेणार आहे ते मुखवट. मग ही मी लक्ष्म्या तयार करून उभ्या केल्या ते सगळा साज करून, आणि माझे मिस्टर वरचा ते मंडप बांधत होते. सगळा मंडप बघा, रात्री खूप उशीर झाला, एक बारा साडे अकरा वाजले असं, साडे अकरा बारा. तर मंडप तयार करत होते माझे मिस्टर. आता मंडप तयार केला आहे पूर्ण. तर दिवाणवर आता काय केलं आहे तर इथं मी डायरेक्ट आता ते झालं, त्याचा पुढचं नेक्स्ट लिंक व्हिडिओचं पुढचं मी तुम्हाला लास्टला दाखवल. आणि इथं मी पोळ्या स्वयंपाक करायला सुरुवात केली ती, डाळ वाटून घेते सगळी. तर आज लक्ष्म्याचा निवद करावाच लागतो आपल्याला, पोळ्याचा निवद असतो.
बस
काल काल भाजी भाकरीचा निवद असतो आलेल्या दिवशी.
लावला.
तर मी डाळ वाटून घेतली, एका साईडला ठेवली तिथं वर.
बघा बरं मालक असले तर दोन चिरा. इथं मिरची भजी तळून घेते मी थोडे.
आणि अरे कांदा भजी पण करणार आहे लास्टला, आणि थोडी मिरची भजी करणार आहे.
आणि
आणि पापड पूर्ण तळण करून घेते आधी, आणि मग आपण जे तेल असतं का त्यातलं अर्धं तेल काढून घेऊन ते आता आमटी तयार करू. आमटीचा व्हिडिओ मी नाही टाकला, पोळ्याचा आमटीचा नाही टाकला का तर उशीर झाला होता खूप, आणि मला आरतीही करायची होती म्हणून मी खूप गडबडीत केलं होतं सगळं. त्याच्यामुळं हे मी कांदे भजी करते, थोडेसे तळून घेते कांदे भजी. इथं कुरडया भाजून घेते तळूनच सगळं.
कोणाला मग मला चोळा तर म्हणतो बायकोला. हं.
निवद दाखवायला सगळं लागतं,
म्हणजे असं नाही मालक बरं का, खराब वृत्तीने नाही म्हणत हा.
सगळं तळून घेऊन तयार करू. लक्ष्म्याचा व्हिडिओ तुम्ही पुढं बघा. मी अशा प्रकारे लक्ष्म्या सजवल्या होत्या, जे की मी तुम्हाला दाखवते. आणि मी खायचं काहीच घरात बनवलं नव्हतं, सगळं बाहेरचंच आणलं होतं स्वीटमधनं, तुम्ही बघू शकता. तर नक्की सांगा कसं केलं मी सगळं लक्ष्म्याचं, कमेंट करा. आणि माझे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.